ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नाग आहे, नाग आहे.
जरे एक मिनिट, एक मिनिट, तिकडे नाही, तिकडे नाही, घेऊन
बापरे,
ये इकडे घे, लावला बघ. ये इकडे.
हात लागलाय का त्याला?
नाही नाही नाही, एवढा नाही लागला.
नाही ना.
दुर्गाडी किल्ल्यावर आलेले.
बघितलं कसा फणा काढतोय, बापरे.
जाऊ त्याच्या कलेने जाऊ दे. हां, घे घे, मागे घे, थोडं मागे घे. थांब, घे
काढला, काढतायत ना गायकवाड, गायकवाड काढतायत.
घे ना, पुढे लाव ना जरा.
हा ना, हा काल बोलली मला हे साप आहे इकडे खाली, आज आलाय म्हणून. पळाला कुठे लागलंय मला असं वाटतं. हा ना, तो थकला असेल आणि काय तो अडकला ना ह्याच्यामध्ये.
धर. सेफली पॅक झालेला आहे. काय नाव सांगा तुमचं? हां, सुभाष गायकवाड. मंदिराच्या इथे आलेले सिक्युरिटी यांनी कॉल केला होता. हितेश आणि मी आलेलो आहे. या नागाला सेफली आपण जरा फॉरेस्टला दाखवून नंतर जंगलात सोडणार आहोत.
सर आणि
सगळ्या लोकांचा नंबर लिस्ट आली माझ्याकडे, पाठवली.
रसल वायपर आहे, घोणस मराठीत बोलतो आपण त्याला.
हां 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 हां.
नाव सांगा तुमचं.
कोणी कॉल केला होता?
मी केलेला मी.
हां, नाव सांग मित्रा.
आर्यन शिराळकर.
हां, आर्यन शिराळकर.
आर्यन शिराळकर. हो.
कुठल्या बिल्डिंगचं नाव सांग?
साई सत्यम रेसिडेन्सी.
साई सत्यम रेसिडेन्सी, सातव्या माळ्यावर आहे ना?
सातव्या माळ्यावर.
हां, सातव्या माळ्यावर एक घोणस आलेले पिल्लू. कुठून आलायचा जरा शोध घ्यावा लागेल, कारण रिस्की आहे. हा एवढा वर आला कसा पहिली बात.
आणि हा पडलाय म्हणजे.
हां, तेच वरून पडला आहे कुठून ना.
हा, पडलाय हा.
तर त्याला आपण सेफली kalyan फॉरेस्टला दाखवून जंगलात सोडणार आहोत.
16 जुलैला जागतिक सर्प दिन 2024 साजरा केला जातो. जगभरातील विविध प्रकारच्या सापांच्या प्रजातीबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी या दिवशी सर्पमित्रांकडून ठिकठिकाणी जनजागृती करण्यात येते. मात्र सध्या पावसाळा सुरू असल्यानं विषारी आणि बिनविषारी सापांचं मानवी वस्तीत शिरल्याच्या रोजच घटना घडत आहेत. त्यातच एक कोबरा नाग दुर्गाडी किल्ल्यावरील मंदिरासमोर, तर दुसरा मोदींची सभा झालेल्या मैदानात, तर तिसरा विषारी साप चक्क इमारतीच्या 7व्या मजल्यावरून सर्पमित्रांनी शिताफीने पकडलाय. गेल्या 10 दिवसांपासून पावसाने जोर धरल्यानं नदी नाल्यालागत शेत जंगलातील बिळात राहणाऱ्या विषारी बिनविषारी सापांच्या बिळात पावसाचं पाणी शिरल्यानं पुन्हा एकदा या सापांनी मानवी वस्तीत शिरकाव केलाय. असाच दोन कोबरा विषारी नागासह अत्यंत विषारी असा घोणस जातीच्या सापांना मानवी वस्तीतून शिताफीने पकडून त्यांना निसर्गाच्या सानिध्यात सोडून सर्पमित्रांनी जीवनदान दिलंय.
नमस्कार, मी दत्ता बोंबे, सर्पमित्र. आज 16 जुलै जागतिक सर्प दिवस आहे. तर सर्व सर्पमित्र आणि सर्व नागरिकांना आज सर्प दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मी गेल्या 45 वर्षापासून सर्पमित्र आणि वाईल्ड लाईफसाठी काम करत आहे. हजारो साप आजपर्यंत मी फॉरेस्टला दाखवून त्यांना निसर्गात मुक्त केलेलं आहे. त्याची काय बऱ्याच काहींची नोंदी आता लक्षात नाही आहेत. कधी वेळ भेटला तर मी नंतर नोंद घेऊन मी सांगेलच. आता जुलैचा महिना चालू आहे, पाऊस चालू आहे सगळीकडे. पाऊस सापांचे जे वसतिस्थानं आहेत, बिळं आहेत, त्यांना लपण्याचे जे स्थानं आहेत ती पाण्यामुळे भरले गेलेली आहेत. त्यामुळे ती सापं बाहेर पडत आहेत आणि मानव वस्तीकडे त्यांचा येण्याचा होरा चालू झालेला आहे. त्यामुळे बऱ्याच सर्पमित्रांना एवढं तर काम वाढलेलं आहे की खूपच दिवसाला 8-8, 10-10 कॉल कंटिन्यू चालू सर्पमित्र करतायत. तर तुमच्याही सोसायटीमध्ये परिसरात कुठे साप वगैरे आढळला आलाच तर लगेच सर्पमित्रांना कॉन्टॅक्ट करा. सर्पमित्रांचा नंबर नसेल अग्निशमन दलाला कॉल करा, वन खात्याला कॉल करा. वन खात्याचा नंबर 1926 आहे हेल्पलाईन, त्याच्यावरही तुम्ही कॉल करू शकता.
तर असं काही आज तुम्हाला कुठलाही वाईल्ड लाईफ साप वगैरे आढळला तर त्वरित जवळच्या सर्पमित्राला कॉल करा. ते तुरंत येऊन त्या सापाला पकडून निसर्गात मुक्त करण्याचं काम करतील. धन्यवाद.
Akash Sahane, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.